महाराष्ट्रात आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.
आज इथं कोल्हापूर कलेक्टर ऑफिसला आम्ही जे सकल मराठा तर्फे जे निवेदन द्यायला आलो आहे, त्यामध्ये संतोष देशमुख यांची जी हत्या झाली आहे ती इतकी क्रूर झाली आहे, म्हणजे आजपर्यंत आम्ही अशी हत्या बघितलेली नाही आणि ही हत्या कोणत्याही महाराष्ट्रात कुणालाही सहन झाली नाही. त्यामुळं कोल्हापूरमध्ये ह्यात ह्या आमच्या मराठा सकलतर्फे आम्ही उद्रेक करत आहोत आणि खरं म्हणजे ह्याला पोलीससुद्धा जबाबदार आहेत असं त्या चित्रफितमधनं दिसतंय. त्यामुळं म्हणजे हत्या जी केली आहे, ज्यांनी केली आहे त्यांना खरं म्हणजे ताबडतोब पकडलं पाहिजे आणि यांना फाशीवर लटकवलं पाहिजे. हे आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं, कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं मी निवेदन करतोय आणि यातर्फे आम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे वर देऊन त्याबद्दल आदेश काढला जाईल असं सांगितलेलं आहे. ताई बोला.
महिला म्हणून बोलते. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की जे बीडमधले मस्साजोगमधले सरपंच आहेत ते संविधानिक पदावर होते आणि त्यांना उचलून नेऊन अपहरण करून त्यांची निगरून हत्या केली. ही मला वाटते इतिहासातल्या संभाजी महाराजांना जसं मारलं त्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलेले. मग परत हिस्ट्री सुरू होती की काय असं वाटायला लागलेलं आहे. पण पोलीस पण इथं प्रशासन कमी पडाले. आत्तापर्यंतच्या ज्या ह्याच्यात बघितलं आम्ही तर पोलिसांची कायम पाठीमागं प- पळून जाण्याची भूमिका आहे. कारण पोलीस कधीच तिथं असत नाहीत, कारण पोलिसांना कळून सुद्धा हे करत नाहीत. मग हे संविधानिक असून सुद्धा, कारण चांगले त्यांना पद असं आहे की त्यांनी पुरस्कार पण मिळवलेले आहेत, पण अशी व्यक्ती आहे की समाजात चांगली असून सुद्धा जर तिचा निगृह हत्या होत असेल तर शासनाला परवडणार नाही. महाराष्ट्रात आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.